नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकरीची संधी या चॅनलमध्ये मी अभिषेक आपलं सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपल्याला माहीत आहे, रेल्वेमध्ये जवळजवळ बत्तीस हजार पदांसाठी ग्रुप डीची व्हॅकन्सी निघालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहीत आहे, परंतु आपण कोणत्या झोनमध्ये फॉर्म भरायला पाहिजे, कोणत्या झोनमध्ये मेरिट जास्त जातं, कोणत्या झोनमध्ये मेरिट कमी जातं आणि कोणत्या झोनमध्ये व्हॅकन्सी कमी आहे, जास्त आहे ते माहीत असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय रेल्वेचे जे वेगवेगळ्या प्रकारचे झोन आहेत त्याच्याविषयी माहिती पाहणार आहोत पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्रुप डीचा फॉर्म भरत असताना आपल्याला कोणते झोन आहेत आणि ते झोन कोणत्या कोणत्या एरियामध्ये येतात, त्या झोनमध्ये कोणकोणते शहरे येतात हे पण माहीत असणं गरजेचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, भारतीय रेल्वेचे एकूण सतरा झोन आहेत आणि या सतरा झोनचा मॅप आपल्याला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झोन आणि या झोनमध्ये कोणते शहरे आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तर चला तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओला उशीर न करता आपण पहिला रेल्वेचा झोन पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला रेल्वेचा झोन आहे तो नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रेल्वे. तर याच्यामध्ये जे शहरे आहेत त्याच्यामध्ये दिसपूर आहे, त्याच्यानंतर इटानगर आहे, त्याच्यानंतर अमगुरी आहे, त्याच्यानंतर गंगाटोक अशा प्रकारची जी महत्त्वाची शहरे आहेत त्याच्यामध्ये येतात. तर हा जो झोन आहे तो या झोनचं जे मुख्यालय आहे ते सिलिगुरी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे एक नॉर्थ फ्रंटियर रेल्वेचं झोन आहे आणि या झोनचं मेरिट इतर कोणत्याही झोनपेक्षा खूप कमी जातं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे झोन फॉर्म भरणाऱ्या विद्यार्थ्यासाठी, ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी आहे अशा विद्यार्थ्यासाठी हा जो झोन आहे तो एक नंबरचा झोन असणार आहे. कारण हा जो नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रेल्वेचा झोन आहे त्याच्यामध्ये सर्वात कमी मेरिट जातं. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांचा अभ्यास कमी आहे अशा विद्यार्थ्यांनी ह्या नॉर्थ ईस्ट फ्रंटियर रेल्वेमध्ये फॉर्म भरायला कोणत्याही प्रकारची हरकत नाही. कारण हा झोन जो आहे तो झोन खूप कमी मेरिट जाणारा झोन आहे आणि याच्यामध्ये खूपच कॉम्प्लिकेटेड झोन आहेत आणि या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्मसुद्धा कमी जातात, त्या मानाने व्हॅकन्सीसुद्धा कमी असतात आणि सर्वात कमी मेरिट या झोनचं जातं. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हा झोन कमी अभ्यास असलेल्या विद्यार्थ्यासाठी चांगला आहे, परंतु हा जो झोन आहे तो एक चुनौतीपूर्ण झोन असणार आहे. त्यानंतर पुढे बघा, वेस्टर्न रेल्वे झोन. तर विद्यार्थी मित्रांनो, वेस्टर्न रेल्वे झोन याच्यामध्ये महाराष्ट्राचा वेस्टर्न भाग, त्याच्यानंतर गोवा राज्य, त्याच्यानंतर कर्नाटकचा वेस्टर्न भाग आणि केरळचा काही भाग या झोनमध्ये समाविष्ट होतो. अशा प्रकारे हा कोकण रेल्वेचा दुसरा झोन आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तिसरा जो झोन आहे तो साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे. तर साऊथ ईस्ट सेंट्रल रेल्वे याच्यामध्ये महत्त्वाची जी शहर आहे ती दाजीराजरा, त्याच्यानंतर गुलबर्गा आहे, तुमसर आहे, त्याच्यानंतर रायगड आहे, त्याच्यानंतर नागपूर आहे आणि जबलपूर आहे. तर हे जे झोन आहे रेल्वेचं ईस्ट झोन. तर या साऊथ ईस्ट झोनचं जे मुख्यालय आहे ते जबलपूर हे आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढचं जे ना जे झोन आहे ते West Central Railway Zone map. तर West Central Railway Zone map हे असं आहे आणि वेस्ट सेंट्रल रेल्वे झोनचं जे मुख्यालय आहे ते भोपाळ असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये जे मुख्य शहर येतात ते मक्सल, भोपाळ, इटारसी, त्याच्यानंतर गुन्हा, कोटा, कटनी, बिलना अशा प्रकारचे जे मुख्य जे शहरे आहेत त्या वेस्ट सेंट्रल झोनमध्ये यांचा समावेश होतो. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते ईस्ट सेंट्रल रेल्वे झोन. तर ईस्ट सेंट्रल रेल्वे झोन याच्यामध्ये गोरा रोड, त्याच्यानंतर सीतामढी, त्याच्यानंतर पटना आणि मोक्का, त्याच्यानंतर बिरोल या झोन या शहरांचा समावेश होतो. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये पटना हे या झोनचं मुख्यालय आहे. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो नॉर्थर्न ईस्टर्न रेल्वे. तर नॉर्दर्न ईस्टर्न रेल्वे हे जे झोन आहे ते नॉर्थ साईडला आहे आणि याच्यामध्ये या शहरांचा समावेश होतो. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते नॉर्थ नॉर्थ वेस्टर्न झोन. तर नॉर्थ वेस्टर्न झोन याच्यामध्ये पूर्ण जवळपास राजस्थानचा भाग कव्हर केलेला आहे आणि या झोनमध्ये अजमेरचा समावेश होतो, त्याच्यानंतर जयपूरचा समावेश होतो, त्याच्यानंतर बरमेर, त्याच्यानंतर अनुप अनुप अनुपगड, त्याच्यानंतर सु सुरतापूर, हसरी इत्यादी मुख्य शहरांचा समावेश होतो. आणि नॉर्थ वेस्टर्न झोनचं जे मुख्यालय आहे ते जयपूर आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी सुद्धा आपण फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर पुढचं जे जे झोन आहे ते साऊथ वेस्टर्न रेल्वे झोन. तर साऊथ वेस्टर्न रेल्वे झोन याच्यामध्ये हसन या शहराचा समावेश होतो, त्याच्यानंतर म्हैसूर या शहराचा समावेश होतो, त्याच्यानंतर लोढा, बेळगाव, मिरज, वाडी अशा इत्यादी शहरांचा समावेश याच्यामध्ये होतो. तर साऊथ वेस्टर्न हे जे झोन आहे त्याचं जे मुख्यालय आहे ते हुबळी असणार आहे आणि हुबळी हे मुख्यालय साऊथ वेस्टर्न रेल्वे झोनचं आहे. तर या झोनचा सुद्धा कट ऑफ हा बराचसा कमी जातो, त्यामुळे या ठिकाणी सुद्धा आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरायला हरकत नाही. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते South Central Railway Zone. South Central Railway Zone याच्यामध्ये औरंगाबादचा समावेश होतो, त्याच्यानंतर परभणी, मुखेड या महाराष्ट्रातील शहरांचा समावेश होतो. त्याच्यानंतर निजामाबाद मा बाद मंगळुरू, त्याच्यानंतर हैदराबाद, नाडिकुडी, गुंटूर अशा मुख्य शहरांचा समावेश होतो. आणि या श जे South East South Central Railway Zone आहे त्या झोनचं मुख्यालय हे सिकंदराबाद हे आहे.
त्याच्यानंतर बघा, पुढचा जो झोन आहे तो नॉर्थर्न झोन. तर नॉर्थर्न झोन याच्यामध्ये जम्मू काश्मीरचा काही रिजन येतो, त्याच्यानंतर उत्तराखंडचा रिजन येतो, त्याच्यानंतर पंजाब, हरियाणा आणि यू पीचा काही समावेश होतो. त्याच्यानंतर याच्यामधील मुख्य जे शहरे आहेत ते न्यू दिल्ली आहे, त्याच्यानंतर बरेली आहे, त्याच्यानंतर शहाजहानपूर आहे, त्याच्यानंतर अलाहाबाद अलाहाबाद आहे, त्याच्यानंतर तावरा आहे, शिमला आहे, अशा शहरांचा याच्यामध्ये समावेश होतो. तर या नॉर्थर्न रेल्वेचा जो मुख्यालय आहे ते नवी दिल्ली हे आहे. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते साऊदर्न झोन आहे. साऊदर्न झोन या झोनचं जे मुख्यालय आहे ते नवी हे चेन्नई हे असणार आहे. त्याच्यामध्ये कोइंबतूर, कर्नूल, त्याच्यानंतर कन्याकुमारी इत्यादी मुख्य शहरांचा याच्यामध्ये समावेश होतो. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते ईस्टर्न रेल्वे झोन आहे. तर ईस्टर्न रेल्वे झोन याचं जे मुख्यालय आहे ते कोलकाता हे असणार आहे. तर या झोनमध्ये मोकामा, मधु मधुपूर, त्याच्यानंतर भगवाडा अशा अनेक महत्त्वाच्या शहरांचा याच्यामध्ये साव समावेश होतो. तर ईस्टर्न झोन या शहरा या झोनचा कट ऑफसुद्धा त्या प्रमाणात जास्त लागतो. त्याच्यानंतर पुढचं जे झोन आहे ते नॉर्थ वेस्टर्न झोन आहे. त्या नाही सॉरी त्याच्यानंतर पुढचं शहर आहे ते झोन आहे ते वेस्टर्न झोन आहे. वेस्टर्न झोनमध्ये महाराष्ट्राचा थोडा भाग आणि त्याच्यानंतर गुजरात या राज्याचा बराचसा भाग या झोनमध्ये आपल्याला कवर होताना पाहायला मिळतो. तर अहमदाबाद हे या झोनचं मुख्यालय असणार आहे. त्याच्यानंतर पुढचा जो झोन आहे तो सेंट्रल रेल्वे झोन. तर सेंट्रल रेल्वे झोन याच्यामध्ये महाराष्ट्राचा बराचसा भाग समाविष्ट होतो. महाराष्ट्रातील मुले या झोनमध्ये फॉर्म भरतात. या झोनचा झोनचा कट ऑफसुद्धा बऱ्यापैकी मिडियम राहतो. तर याच्यामध्ये जी शहरे आहेत ती कोणकोणते आहेत ते बघूया. याच्यामध्ये बारामती, कुर्डुवाडी, पुणे, कल्याण, त्याच्यानंतर धुळे, अमला, चिं छवरा, नागपूर आणि यवतमाळ अशा मुख्य शहरांचा समावेश या सेंट्रल रेल्वे झोनमध्ये होतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी आपण बरेचसे झोन पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि याच्यामध्ये बघा, हे भारताच्या रेल्वेचे जे झोन आहेत त्याचा मॅप आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, रेल्वेचा जे झोनचा मॅप आहे तो आपण फॉर्म भरताना त्याचा विचार करणं गरजेचं आहे. कारण ज्यावेळेस आपण ॲप्लिकेशन फॉर्म भरतो त्यावेळेस हे आपल्याला झोन कुठे आहेत हे माहीत नसतं आणि आपण अंदाजे ॲप्लिकेशन फॉर्म भरतो. परंतु ज्यावेळेस आपण जॉईनिंगला जातो त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणची काहीही माहिती नसल्यामुळे आपल्याला बरेच प्रॉब्लेम उद्भवतात. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, हे जे आपण झोन मॅप पाहिलेले आहेत रेल्वेचे, त्या रेल्वे झोनचा विचार करूनच ॲप्लिकेशन फॉर्म भरा आपल्या सोयीनुसार. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची होती. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे आपण आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबत आपला चॅनल सबस्क्राईब करा, आपला चॅनल आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रापर्यंत शेअर करा, जेणेकरून अशाच प्रकारचे जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत त्यांना भेटत राहतील. भेटूया पुढील पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.